नमस्कार मित्रांनो, हाच तो पार्ट आहे. आता आपण माझ्या पाठीमागे बघताय, ही जी रशी आहे आणि वरती शिडी आहे, हा थोडा क्रिटिकल म्हणता येईल. कारण का मित्रांनो, जर बघितलात याची जी ही आहे, जी उंची आहे ती पूर्णपणे 90 डिग्रीमध्ये आपल्याला पाहायला भेटते. त्यामुळे पायऱ्या 90 डिग्री असल्यामुळे प्रत्यक्षपणे धरायला लागतं. तर मला सुद्धा दम लागला आहे. ओके, जाऊया वरती, याला धरून वरती जाऊया. मोबाईल बंद करतो, कारण इथे कुठं कुठं पण रिस्क घेण्यात अर्थ नाही. तर ही इथे पाठीमागे माझ्या शिडी आहे, ही पण 90 डिग्रीमध्ये एकदम. ज्यावेळी तुम्ही झुंजार माचीवर जात असाल तेव्हा फक्त इथं सावधानगिरी बाळगावी लागेल तुम्हाला, कारण 90 डिग्रीमधल्या पायऱ्या म्हणजे तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळी प्रत्यक्षपणे तुम्ही इथे याल त्यावेळी समजेल. जर ट्रॅकर असाल तर नक्कीच समजून जाल तुम्ही. मित्रांनो, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव आहे येसाजी. मित्रांनो, जो 8 तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव आहे संताजी. आणि मित्रांनो, जो एकटा 2000 शत्रूंशी झुंज करतो त्याचं नाव आहे बाजी. आणि मित्रांनो, जो वाघाला फाडण्याची धमक ठेवतो त्याचं नाव आहे संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याची निर्मिती करतो त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श आहेत आणि त्यांचा आदर्श मित्रांनो आपण जपला पाहिजे. आणि नक्कीच तुम्ही गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणात या आणि या गडकिल्ल्यांचं संवर्धन मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे, जेणेकरून सरकारवर तितका प्रेशर पडेल आणि या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी मोठ्यात मोठा निधी हा मंजूर होईल. तर चला मित्रांनो, पुढे जाऊया. नमस्कार मित्रांनो, परत एकदा सुद्या क्रिएटर या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण मागच्याच महिन्यात भेटलो होतो किल्ले रायगडावर आणि रायगडानंतर आज आपण भेटत आहोत. तुम्हाला माहीत असेल, व्हिडिओचं थंबनेल्स बघितलंच असेल, त्यावरून समजलंच असेल, तरी थोडा इंट्रो करून देतो. मित्रांनो, किल्ले तोरणाच्या इतिहासाबद्दल सांगायचं म्हटलं तर सुंदर असा इतिहास किल्ले तोरणाला पाहायला भेटतोय. कारण ॲक्च्युली जर मित्रांनो बघितलं तर किल्ले तोरणा हा ॲक्च्युली कोणी आणि कधी बांधला याचा ॲक्च्युली पुरावा आजही आपल्याला इतिहासात पाहायला भेटत नाही. भरपूर म्हणजे शोध झाले, परंतु याचा पुरावा कुठेच आपल्याला इतिहासात पाहायला भेटला नाही मित्रांनो. परंतु गडावर काही लेण्यांच्या आणि मंदिरांच्या अवशेषांवरून हा जो किल्ला आहे तो शैवपंथांचा आश्रम असावा असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. मित्रांनो, इसवी सन 1470 ते 1486 या दरम्यान हा किल्ला होता तो मलिक अहमदने बहामनी राजवटीसाठी जिंकला होता आणि त्यानंतर हा किल्ला निजामशाहीत गेला आणि निजामशाहीनंतर 1647 रोजी हा जो किल्ला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात घेतला. मित्रांनो, सांगायची गोष्ट तात्पर्य एवढंच की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला त्यावेळी त्यांनी अनेक इमारती या किल्ल्यावर बांधल्या आणि ज्यावेळी महाराज आग्र्यावरून आले होते त्यावेळी त्यांनी अनेक किल्ल्यांचा आहे ना तो जीर्णोद्धार केला होता. त्यापैकी 5000 होऊन इतका जो खर्च आहे तो हा किल्ले तोरणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता.
नमस्कार मंडळी, नक्कीच किल्ले तोरणाचा पहिला पार्ट तुम्ही बघितला असेल.
कारण आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पूर्णपणे पहिल्या पार्टमध्ये जर बघितलं तर किल्ले तोरणावर तुम्ही कशा प्रकारे जाऊ शकता आणि किल्ले तोरणाचा महादरवाजातून कशा प्रकारे एंट्री घेऊ शकता याचा संपूर्ण व्लॉग आपण पहिल्या पार्टमध्ये घेतला आहे. आणि नक्कीच दुसऱ्या पार्टमध्ये आपण कंटिन्यू केला आहे, तो म्हणजे जर तुम्ही किल्ले तोरणावर येत असाल तर नक्कीच कशा प्रकारे किल्ले तोरणाची चढणी असणार आहे, कशा प्रकारे तुम्ही हा किल्ले तोरणाचा ट्रेक करू शकता याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो घेणार आहोत. मित्रांनो, जर माहीत असेलच तुम्हाला किंवा तुम्ही इतर सोशल मीडियावर व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की किल्ले तोरणाचा जो ट्रेक आहे तो तितकाच आपल्याला अति अवजड म्हणून पाहायला भेटतो. कारण मित्रांनो, जर बघितलं तर ज्यावेळी किल्ले तोरणाचा जर ट्रेक आहे, जर तुम्ही पावसाळी गेलात तर अक्षरशः अतिदुर्गम म्हणावा लागेल. कारण थोडा ट्रेक बघितलात तर थोडा अवजड आपल्याला पाहायला भेटतो. आणि नक्कीच जर उन्हाळ्यामध्ये आलात तर तुम्हाला तितका हा ट्रेक थोडा अवजड वाटणार नाही, कारण पावसाळ्यामध्ये पूर्णपणे या दगडांवर शेवाळी वगैरे असल्यामुळे पाय घसरण्याचे मोठे चान्सेस असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही पावसाळ्यामध्ये किल्ले तोरणाचा ट्रेक करणार असाल तर थोडा सांभाळून करावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की किल्ले तोरणाचा जर तुम्ही ट्रेक करत असाल तर किल्ले तोरणावर तुम्हाला माहीत असेल झुंजार माची, जे पर्यटकांचं खास आकर्षण असणार आहे. आणि ह्या झुंजार माचीवरून जर तुम्ही दुसरी माची आहे बुधला माची, जर तुम्ही झुंजार माचीवरून बुधला माची याचं जे अंतर बघितलं तर अतिशय पुण्यातील एक नामांकित आणि अतिविशाल आणि अतिदुर्गम ओळखला जाणारा किल्ला म्हणजेच किल्ले तोरणा. आणि तो काम असं म्हटलं आहे याला, त्याला पण कारण असं आहे की जर तुम्ही याचं जे अंतर आहे, हा जो किल्ला आहे पूर्णपणे एका मोठ्या डोंगर रांगेवर वसला आहे. आणि नक्कीच या डोंगर रांगेवर जर तुम्ही बघितलात, एका साईडला आहे ती आहे झुंजार माची आणि दुसऱ्या साईडला आहे बुधला माची. मित्रांनो, या दोन्ही माचांवरचं जर अंतर तुम्ही पाहायला गेलात, दोन्ही माचांवर तुम्हाला बुधला माचीवरून जर झुंजार माचीवर जायचं असेल तर नक्कीच तुम्हाला मिनिमम अर्धा ते पाऊण तासाचं अंतर तुम्हाला लागेल. मित्रांनो, किल्ले तोरणाचा ट्रेक उगाचच अवजड म्हटला जात नाही. आत्ता आपण पाहतोय झुंजार माचीवरून आपण चाललो आहोत, आता गडाच्या महादरवाजाकडे जात आहोत. आणि ज्यावेळी झुंजार माचीवरून तुम्ही जाता किंवा येत असाल त्यावेळी तुम्हाला हा जो 90 डिग्रीमधला कातलामध्ये असलेला हा ट्रेक करावा लागतो. आता जर बघितलात तर पूर्णपणे 90 डिग्रीमध्ये या कातलाच्या पायऱ्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. यावर वरून एक ही तार आहे, या तारेला धरून आपल्याला वरती जायचं आहे. आणि नक्कीच बघितलात या तारेला आपल्याला मध्ये काही स्क्रॅच वगैरे पाहायला भेटतात, तर नक्कीच तार ज्यावेळी धराल त्यावेळी तीसुद्धा नीट जपून बघून हे करा, कारण का त्यालासुद्धा आपल्याला इथे काही स्क्रॅच पाहायला भेटतात. त्यामुळे आता उन्हाळा असल्यामुळे इथे आपल्याला एवढा काही ट्रेक करताना थोडा अवजड वाटत नाही.
मित्रांनो, संभाजी महाराजांच्या निर्घृण हत्येनंतर हा किल्ला मुघलांकडे गेला आणि त्यानंतर शंकराजी नारायण यांनी हा किल्ला परत मराठ्यांच्या ताब्यात आणला होता. आणि शंकराजी नारायणच्या नंतर परत 4 वर्षांनी 1704मध्ये औरंगजेबाने या किल्ल्याला वेढा घातला आणि हा किल्ला परत त्याने आपल्या ताब्यात घेतला होता. आणि त्यानंतर औरंगजेबानंतर परत मित्रांनो नागोजी कोकाटे यांनी हा किल्ला परत स्वराज्यात आणला. त्यानंतर हा किल्ला पूर्णपणे स्वराज्यात राहिला. मित्रांनो, सांगायची गोष्ट वैशिष्ट्य एवढं होतं की कारण का माहिती आहे, हा जो तोरणा किल्ला आहे तर औरंगजेबाने लढवलेला एकमेव किल्ला असा आहे की ज्याने लढून जिंकला होता तोरणा किल्ला. असा हा तोरणा किल्ल्याचा थोडक्यात इतिहास होता.
मित्रांनो, मी नेहमीच सांगत आलो आहे, तुम्ही आपले अनेक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ल्यांवरील व्हिडिओ बघितले असाल, त्याचबरोबर जलदुर्ग प्रकारातील सुद्धा आपण काही गडकिल्ले ट्रेक केले असेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नेहमीच एक वाक्य सांगत आलो आहे, जेणेकरून तुम्ही गडकिल्ल्यावर जाता तर या गडकिल्ल्यावर कोणत्याही प्रकारची हानी होईल असं कोणतेही कृत्य करू नका. त्याचबरोबर या गडकिल्ल्यांवर अस्वच्छता होणार नाही याचीसुद्धा काळजी घेणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आज आपल्याला पाहायला भेटत आहेत, परंतु याच्या पुढे आपल्याला पाहायला भेटतील की नाही याची काही शाश्वतता आपण देऊ शकत नाही. त्यामुळे या गडकिल्ल्यांचं सौंदर्य आपण राखणं तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, हाच तो पार्ट आहे. आता आपण माझ्या पाठीमागे बघताय ही जी रशी आहे आणि वरती शिडी आहे, हा थोडा क्रिटिकल म्हणता येईल. कारण का मित्रांनो, जर बघितलात ह्याची जी ही आहे, जी उंची आहे ती पूर्णपणे 90 डिग्रीमध्ये आपल्याला पाहायला भेटते. त्यामुळे पायऱ्या 90 डिग्री असल्यामुळे प्रत्यक्षपणे धरायला लागतं. तर मला सुद्धा दम लागला आहे. ओके, जाऊया वरती, याला धरून वरती जाऊया. मोबाईल बंद करतो कारण इथे कुठं कुठं पण रिस्क घेण्यात अर्थ नाही. ही इथे पाठीमागे माझ्या शिडी आहे, ही पण 90 डिग्रीमध्ये एकदम. ज्यावेळी तुम्ही झुंजार माचीवर जात असाल तेव्हा फक्त इथं सावधानगिरी बाळगावी लागेल तुम्हाला, कारण 90 डिग्रीमधल्या पायऱ्या म्हणजे तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळी प्रत्यक्षपणे तुम्ही इथे याल त्यावेळी समजेल. जर ट्रॅकर असाल तर नक्कीच समजून जाल तुम्ही. ॲक्च्युली इथून जर पाय घसरला गेलं समजायचं.
फायनली आपण ह्या सीड्या चढून वरती आलेलो आहे. ते बघितलं तर खाली हा पूर्ण असा भाग आहे. ह्या भागातून सावकाशमध्ये जावं लागतं आपल्याला. ॲक्च्युली इथे कोणतीही घाई करता कामा नये. घाई केलीत डायरेक्ट दरीत.
मित्रांनो, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव आहे येसाजी. मित्रांनो, जो 8 तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव आहे संताजी. आणि मित्रांनो, जो एकटा 2000 शत्रूंशी झुंज करतो त्याचं नाव आहे बाजी. आणि मित्रांनो, जो वाघाला फाडण्याची धमक ठेवतो त्याचं नाव आहे संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याची निर्मिती करतो त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श आहेत आणि त्यांचा आदर्श मित्रांनो आपण जपला पाहिजे. आणि नक्कीच तुम्ही गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणात या आणि या गडकिल्ल्यांचं संवर्धन मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे, जेणेकरून सरकारवर तितका प्रेशर पडेल आणि या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी मोठ्यात मोठा निधी हा मंजूर होईल. तर चला मित्रांनो, पुढे जाऊया.
मित्रांनो, नक्कीच असे गडकिल्ले आपण एक्सप्लोर करत असतो. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. तर आपला रिटर्नचा प्रवास आपला चालू होणार आहे. ॲक्च्युली आज जास्त टाईम झाला, सकाळची थोडी गाडी लेट झाल्यामुळे आज एवढे वाजले, नाही तर एवढे वाजत नाही कधी. 6:30 वाजेपर्यंत आपण गडावर नाही थांबत. ॲक्च्युली तर घरी जायला भरपूर वेळ लागणार आहे. ठीक आहे, तर नक्कीच मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि लवकरच मिळू नवीन अशा आगळ्या वेगळ्या ब्लॉगमध्ये.